नमस्कार, मी Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आम्ही 4 टक्स कट केलेलं होतं, त्याचा मी तुम्हाला याची कटिंग दाखवलेली आहे. हे 30 साईजचं आहे आणि हे तुम्हाला मी काल दाखवलेलं आहे पाठीमागची डिझाईन आणि याची कटिंग पण दाखवलेली आहे 30 साईजची. तर पाठीमागचा भाग मी तुम्हाला टाकलेला आहे कालच्या व्हिडिओमध्ये, तो पण तुम्ही नक्की बघा. आणि आता मी समोरचा भाग कसा शिवायचा तो बघणार आहोत. तर बघा हा 4 टकचा आहे. तर बघा आता आपल्याला ही उलटी साईड अशी ठेवून घ्यायची या पद्धतीने. तर बघा त्याच्यावरतून आपल्याला हा भाग असा ठेवून घ्यायचा आहे आणि याला आता आपण पिना पॅक करूया, म्हणजे उलट सुलट हे दोन्हीकडचे दोन एकदम क्लिअर होतील आपल्याला. तर बघा मी पिन पॅक करून घेतलेली आहे. तर आपल्याला 4 टकचा समोरचा भाग कसा जोडायचा तो बघणार आहोत आपण. तर बघा आता हे आपण सगळीकडून पॅक करून घेऊया, दोन्ही भाग सेम तसेच आपण सगळीकडून पॅक करून घ्यायचे आणि उरलेले हे ब्लाऊज पीसातलं कापड कट करून टाकायचं आहे. तर बघा मी दोन्ही भाग तयार करून घेतलेले या पद्धतीने, उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे. तर बघा आता आपण हे टक्स मी तुम्हाला कटिंगच्या ह्याच्यात पण दाखवलेले आहे, परत तुम्हाला दाखवते टक्स कसे घ्यायचे आहे आपल्याला. तर बघा या पद्धतीने आपल्याला असा याचा असा मध्य घ्यायचा आहे, याचा आपल्याला शोल्डरचा या पद्धतीने. तसा नसला घ्यायचा तर आपल्याला असं करायचं आहे, इथून आपल्याला 3.5 इंच घ्यायचा या पद्धतीने. तर बघा इथं 3.5 इंचावरती घेतल्याच्या नंतर आपल्याला उभा 2 टक्स असा टक्स घ्यायचा आहे 2 इंचाचा उभा, आणि साईडने घ्यायचा आपल्याला अर्धा अर्धा इंच. तर बघा असा आपला ह्यो टक्स झालेला या पद्धतीने 2 इंचाचा आणि इकडून साईडने अर्धा अर्धा इंच. आणि इथून आपल्याला असं 1.5 घ्यायचं आहे, इकडून पण 1.5, इकडून पण 1.5, आणि त्याला असं आपल्याला लाईन मारून घ्यायची या पद्धतीने. आणि इकडून 1 इंच वरती तिरकी लाईन मारून घ्यायची, म्हणजे आपला असा बॉक्स तयार झाला पाहिजे इथं. तर आता आपण ह्यो याच्यावरती असं मार्किंग करून घेऊया, म्हणजे दोन्हीकडचे भाग तयार होऊन जाते उमठं ते असे खडूने मार्किंग केल्याच्या नंतर. तर बघा आता मी हे मार्किंग करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी एका साईडचं तयार करून दाखवते. तर बघा आता आपल्याला हे टक्स कसे मारून घ्यायचे या पद्धतीने.
तर बघा मी टक्स मारून घेतलेले आहे या पद्धतीने आणि दुसऱ्या साईडची पण मी तसेच टक्स मारून घेतलेले आहे. तर बघा किती सुंदर असा आपला पफ तयार झालेला आहे. तर आता हे झाल्याच्या नंतर तर बघा ते झाल्याच्या नंतर आता आपल्याला क्रॉसपट्टी तयार करून घ्यायची आहे. तर बघा आपल्याला हे सोयीचं कापड असं वरती ठेवून घ्यायचं आहे ब्लाऊज पीसाचं, त्याच्यावरती आपल्याला क्रॉसपट्टी अशी ठेवून घ्यायची आहे. हे खालचं कापड आहे ते आपल्याला सरळ ठेवायचं आहे आणि याला पिन लावून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा मी पिन लावून घेतलेला आहे, म्हणजे उलटं सुलटं कापड होणार नाही. तर बघा एक साईडला ठेवून घेऊया. तर आता आपल्याला पहिले अशी टीप मारून घ्यायची आहे. अशी तुम्हाला खडूने मी मार्किंग करून दाखवते या पद्धतीने अशी आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे सरळ, थोडंसं कापड ठेवून खाली. तर बघा अशी टीप मारून घेतल्याच्यानंतर थोडंसं कापड मी कट करून घेतलेलं आहे खालून. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला असं ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. हे कापड आपल्याला इकडं करून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि आपल्याला आता अशी टीप मारून घ्यायची आहे याच्यावरती दाब टीप. तर बघा याच्यावरती मी दाब टीप देऊन घेतलेली आहे पद्धतीने. तर आता आपल्याला ही अशी ठेवून घ्यायची आहे. थोडंसं कापड आपल्याला किंचित ब्लाऊज पीसातलं थोडंसं किंचित ठेवायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये वाढून घेतलेलं आहे पहिलं, पण थोडंसं आपल्याला किंचित असं ठेवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला असं सारखं कट करून घ्यायचं आहे. तर बघा क्रॉसपट्टी तयार करून झालेली आहे माझीवाली, दोन्ही पण मी तयार करून घेतलेल्या आहे या पद्धतीने. तर कशी क्रॉसपट्टी लावायची आता आपण हे बघणार आहोत. तर बघा आता आपल्याला हे असं ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा ही या बाजूची आहे आणि ही बाजूची आहे. तर पहिले आता आपण ही जोडून घेऊया. तर बघा हे सोयीचं ठेवायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला हे जे कापड आहे ब्लाऊज पीसाचं ते त्याच्यावरती असं ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर पहिले आता आपण अशी टीप मारून घेऊया. बघा या पद्धतीने आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. हे सोयीचं आणि हे पण असं इकडून सोयीचं ठेवून घ्यायचं आहे. बघा अशी टीप मारून घेतलेली आहे या पद्धतीने. तर बघा हे टक्स आहे, हे टक्स आपल्याला इकडच्या साईडने घ्यायचा आहे, म्हणजे गळ्याच्या साईडने घ्यायचा आहे, असा इकडं पलटी मारून अशी टीप मारून घेतलेली आहे. तर बघा ही टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ही घडी अशी मारून घ्यायची आहे, असं गोल पोंगळी करून घ्यायची आहे याचीवाली. तुम्हाला उलट सुलट नसेल जमत तर तुम्ही डायरेक्ट अशी पण टीप मारून घेऊ शकता. तर बघा आता हे असं घेतल्याच्या नंतर आता आपल्याला याच्यावरती अजून एक अशी टीप मारून घ्यायची आहे.
अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर मी शक्यतो तिन्ही पण कापड सोबतच मारित असते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी सिंगल सिंगल टीप मारून घेतलेली आहे. म्हणजे पहिल्यांदा मारली, परत ही रोल करून मारलेली आहे. तर मी सोबतच टीप मारून घेत असते दोन दोन, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी अशी टीप मारून घेतलेली आहे, म्हणजे तुम्हाला समजन त्यामुळे मी अशी टीप मारून घेतलेली आहे. तर बघा आता आपल्याला तिथून असं मधून आपल्याला हे सरळ करून घ्यायचं या पद्धतीने. तर बघा आपली क्रॉसपट्टी अशी या पद्धतीने तयार होती, म्हणजे उलट सुलट केली तर हे बघा या इथं अशी फिनिशिंग येते. तर त्याच्यानंतर आता आपल्याला इथं अशी टीप मारून घ्यायची आहे आणि ह्या साईडने पण टीप मारून घ्यायची आहे आणि उरलेलं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा मी अशी टीप मारून घेतलेली आहे आणि उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे. तर दुसऱ्या साईडचं पण आपण तशीच क्रॉसपट्टी जोडून घेऊया. तर बघा दोन्ही साईडचे मी क्रॉसपट्टी आता बसवून घेतलेली आहे या पद्धतीने. तर बघा आता आपल्याला हुक आणि काचपट्टी करून घ्यायची आहे. तर तुमची जिकून हुकपट्टी काचपट्टी असेल तुम्ही त्या साईडने बसवू शकता. तर बघा माझी उजव्या हाताने हुकपट्टी आहे, तर मी ही छोटी पट्टी इकून घेतलेली आहे आणि इकडच्या साईडने काचपट्टी आहे. तर बघा ही इथं मी अशी छोटीशी टीप मारून घेतलेली आहे, याला काट आहे त्याच्यामुळे इथं मी टीप मारून घेतलेली आहे. तर बघा या पद्धतीने आता ही इकडच्या साईडने वरून ठेवून घ्यायची आहे, म्हणजे मध्ये दाबायची आहे आपल्याला आणि ही आपल्याला खालून वरती आणायची आहे या पद्धतीने. तर बघा हिला अशी टीप मारून घ्यायची आणि हिला पण अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने इथं पण टीप मारून घेतली आणि हिला पण असं इकडच्या साईडने जोडून घेतलेलं आहे. तर बघा आता इकडची आपली हुकपट्टी आहे त्याच्यावरती आपल्याला आता परत एक दाब टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा अशी दाब टीप मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला धागे कट करून घ्यायचे आहे. तर बघा अशी आपल्याला लेवल धरून या पद्धतीने अशी लेवल धरायची आहे आणि आपल्याला अशी आता ही मध्ये फोल्ड करायची आणि अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. आता आपण टीप मारून घेऊया. तर बघा मी अशी टीप मारून घेतलेली आहे पद्धतीने. तर बघा आपली ही हुकपट्टीची पट्टी तयार झालेली आहे. तर आता आपल्याला ही पट्टी आपण अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला आता ही अशी इथं ही जी टीप मारून घेतलेली आहे त्याच्यावरती आपल्याला अशी घ्यायची आहे आणि अशी करून अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा अशी टीप मारून घेतलेली आहे. तर ही झाली हुकपट्टी आणि काचपट्टी आपली तयार झालेली आहे. तर बघा आता आपल्याला ही अशी एकावर एक ठेवून अशी लेवल बघून घ्यायची आहे, सारखी आहे का, सारखी नसली तर आपल्याला थोडीफार कट करून घ्यायची आहे, ती जास्त असली ती कट करून घ्यायची आहे. तर बघा ही आपली व्यवस्थित आहे, आपल्याला कट करायची काही गरज नाहीये. तर बघा समोरचे भाग झाल्याच्या नंतर आपल्याला आता याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर आपल्याला 1 इंचाची पट्टी अशी कट करून घ्यायची आहे दोन्ही साईडने दोन पायपिंग करण्यासाठी. तर बघा 1-1 इंचाच्या आपण दोन पट्ट्या कापून घेऊया.
तर बघा दोन पट्ट्या कापून घेतल्याच्या नंतर याची आपल्याला टोकं कापून घ्यायची आहे आणि आता आपल्याला याला अशी टीप मारून घ्यायची आहे सरळ या पद्धतीने, अशी एका कोपऱ्याला अशी टीप मारून घ्यायची आहे कडाला. तर बघा अशी मी टीप मारून घेतलेली आहे पद्धतीने. तर आता आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. आपल्याला असं कापड ठेवून घ्यायचं आहे इथं लेवलला गळ्याच्या आणि हे कापड आपल्याला असं हे उलट इकडच्या साईडने येतं आणि इथं आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने, अशी कडाला अशी टीप मारून घ्यायची आहे. या पद्धतीने टीप मारीत आल्याच्या नंतर इथं अर्धा इंच ठेवायचं आणि याला आतमध्ये असं मुडपून घ्यायचं आहे, इथं पक्क पक्क करून घ्यायचं आहे. तर बघा अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर इथं अर्धा इंच मध्ये घालून असं आतमध्ये घालून हे दोन्हीच्या मध्ये हे बघा या पद्धतीने असं घालून घेतलेलं आहे आणि पॅक करून घेतलेलं आहे. तर याच्यावर छोटे छोटे आपल्याला कट मारून घ्यायचे आहे. कट मारल्याने आपली पायपिंग एकदम सुंदर अशी येते, वडल्या वगैरे अशी होत नाही. तर बघा याच्यावर कट मारून घ्यायचे आहे या पद्धतीने. एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे मी, एकदम सोपं पायपिंग पण दाखवलेले आहे. समोरचा फोर टक्स आपल्याला कसं जोडायचं आणि हुकपट्टी आणि काचपट्टी कशी करायची हे पण सांगितलेलं आहे. तर बघा त्याच्यानंतर आता ह्यो साईड आपल्याला आतमध्ये घालायचा आहे या पद्धतीने अशी आणि बघा अशी या पद्धतीने असं पायपिंग आपल्याला करून घ्यायची आहे या पद्धतीने अशी. तर एकदम सुंदर अशी आपली पायपिंग तयार होते. तर चला आता आपण इथं अशी टिप मारून घेऊया एकदम इथं मध्यभागी अशी. बघा आपली पायपिंग तयार झालेली आहे पद्धतीने. बघा किती सुंदर अशी आपली पायपिंग तयार झालेली आहे. तर आता आपण दुसऱ्या साईडची पण अशीच पायपिंग करून घेऊया. हे बघा किती सुंदर अशी आलेली आहे. तर बघा इकडची साईडची पण मी पायपिंग करून घेतलेली आहे पद्धतीने. तर आपल्याला आता हुक घालायला आपल्याला याला काचा करून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने आपल्याला असं मध्ये घ्यायचं आहे. या मध्यातून आपल्याला खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने आणि ही पण अशीच मार्किंग करून घ्यायची. हे बघा या साईडने अशी. तर बघा आता आपल्याला सुई अशी ठेवायची आहे, अशी मार्किंग करून म्हणजे अशी टिप मारी चालायचं आहे या पद्धतीने अशी. तर आपल्याला हुक घालायची ही काजा करून घ्यायची या पद्धतीने. तर चला आता अशी आपल्याला टिपा मारून घेऊया. तर बघा मी हुकाचं का हे पण करून घेतलेलं आहे. तर बघा आपला समोरचा भाग तयार झालेला आहे. तर एकदम सुंदर असं सोप्या पद्धतीत मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्हाला फोर टकचा समोरचा भाग फिटिंग कशी वाटली नक्की सांगा, जोडलेली तर नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.